गेल्या काही दिवसात आरोप प्रत्यारोपात चर्चेत ठरत असलेल्या दक्षिण लोकसभा मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी MIMचे डॉक्टर परवेश अशरफी यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे दिलीप कोंडिबा खेडकर, अपक्ष उमेदवार निलेश साहेबराव लंके यांनी आपले उमेदवारी अर्ज मागं घेतल्याने चर्चांना अधिक उधाण आल्याचं दिसून आलं आहे. दक्षिण नगरमधून अपक्ष उमेदवार निलेश साहेबराव लंके यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी भाजपाचे विद्यमान खासदार उमेदवार सुजय विखे पाटलावर टीकेची झोड उठवली होती. यातच आता MIMकडून डॉक्टर परवेश अशरफी यांनी देखील उमेदवारी अर्ज सादर केला होता, तर वंचितकडून दिलीप कोंडिबा खेडकर यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावरून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी सुजय विखे पाटलावर जोरदार हल्लाबोल केला होता. मध्यंतरी झालेल्या जाहीर सभामधून देखील निलेश लंकेंनी विखेवर तिकीट वार केला होता. अशातच आता या सर्व उमेदवारांनी शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज मागं घेतल्याने नगरमधील राजकीय वर्तुळात याची एकच चर्चा सुरू झाली आहे. यावर आता निलेश लंके आणि सुजय विखे पाटलाकडून काय प्रतिक्रिया येणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अपक्षांनी उमेदवारी अर्ज मागं घेतल्याने या ठिकाणी आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार आहे.